नमस्कार. आपलं भारतीय जेवण आणि त्यात मधुमेह नियंत्रणात ठेवणं हे अनेकांना एक मोठं आव्हान वाटतं. पण खरंच ते इतकं अवघड आहे का? चला, आज आपण हेच बघूया, कारण यावर काही अगदी सोपे आणि स्पष्ट उपाय आहेत.
तर मग प्रश्न नेमका हाच आहे की आपला पारंपरिक चविष्ट आहार आणि हा मधुमेहाचा आजार यांचा मेळ घालायचा तरी कसा? अनेकांना हे खूप गोंधळात टाकणारं वाटतं, पण काळजी करू नका. आज आपण याच प्रश्नाचं एक अगदी सरळ सोपं उत्तर शोधणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया. बघा, कोणतीही गोष्ट सुरू करण्याआधी तिचा पाया पक्का असावा लागतो, बरोबर? तसंच आहे मधुमेह नियंत्रणाचं. त्यासाठी चार मूलभूत तत्व आहेत आणि ही तत्व एकदा का समजली ना की पुढचा सगळा प्रवास खूप सोपा होऊन जातो.
ही चार तत्व आहेत ना, ती अगदी नीट लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं, नियमित वेळेवर आणि कमी प्रमाणात जेवणं. दुसरं, जास्त फायबर आणि कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ निवडणं. आता ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय? सोपं आहे. जे पदार्थ रक्तातील साखर हळूहळू हळू वाढवतात ते पदार्थ. तिसरं, कार्ब्सना पूर्णपणे बंद करायचं नाहीये, फक्त त्यांचं प्रमाण नियंत्रणात ठेवायचं. आणि चौथं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, शुद्ध साखर आणि मैदा यांना पूर्णपणे नाही म्हणायचं. खरं तर हीच मुख्य रणनीती आहे.
बरं, मग ही तत्वं तर समजली, पण आता थेट येऊया आपल्या जेवणाच्या ताटाकडे. म्हणजे थिअरी झाली, आता प्रॅक्टिकल. आपलं ताट कसं दिसावं, त्यात काय असावं आणि काय नसावं, चला हेच आता सविस्तरपणे पाहूया.
सगळ्यात आधी बोलूया कार्ब्सबद्दल, कारण इथेच सगळ्यात जास्त गडबड होते. आपल्याला निवडायचे आहेत चांगले कार्ब्स. म्हणजे कोणते? तर मल्टीग्रेन रोटी, आपली पारंपरिक ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा मग ब्राऊन राईस, ओट्स आणि दलिया. हे झाले आपले मित्र. आणि मग टाळायचं काय? तर पांढरा भात, मैद्याची रोटी किंवा नान, बेकरीचे पदार्थ आणि ते साखरेने भरलेले ब्रेकफास्ट सिरियल्स यांना टाळलेलंच बरं.
मग कार्ब्सबद्दलचा सगळ्यात महत्त्वाचा नियम कोणता? अगदी सोपा आहे. आपल्या ताटाचा फक्त एक चतुर्थांश भाग, म्हणजे पाव भाग, हा कार्ब्ससाठी ठेवायचा. प्रमाण नियंत्रणात ठेवणं हेच खरं रहस्य आहे.
आता येऊया भाज्यांकडे आणि इथे तर पर्यायांची काहीच कमी नाही. दुधी, टिंडा, गाजर, भेंडी, कोबी, फ्लावर, सगळ्या पालेभाज्या यांसारख्या भाज्या अगदी मनसोक्त खाता येतात. फक्त बटाटा, रताळं आणि अळू यांसारख्या पिष्टमय भाज्या आहेत ना, त्यांच्यावर जरासं नियंत्रण ठेवावं लागेल.
आणि हा आहे सगळ्यात महत्त्वाचा नियम, एक गोल्डन रूल म्हणा हवं तर. सगळं विसरलात तरी चालेल, पण हे एक वाक्य लक्षात ठेवा. आपलं अर्ध ताट भाज्यांनी भरलेलं असावं. बस, एवढं जरी केलं ना तरी खूप मोठा फरक पडतो.
बरं, ताटाचा पाव भाग कार्ब्स झाला, अर्धा भाग भाज्या झाल्या. उरलेल्या पाव भागात काय? तर प्रोटीन. हे शरीरासाठी खूपच आवश्यक आहे. शाकाहारी लोकांसाठी डाळी, चणे, राजमा, लो फॅट पनीर आणि दही हे उत्तम स्रोत आहेत. आणि मांसाहारी असाल तर मासे, अंड्याचा पांढरा भाग आणि हो, तळलेलं नाही तर उकडलेलं किंवा ग्रिल केलेलं चिकन निवडा.
आता वळूया फळांकडे. आणि इथे अनेकांच्या मनात गोंधळ असतो की फळं तर चांगली असतात, मग ती का टाळायची? मुद्दा आहे त्यांच्यातील नैसर्गिक साखरेचा. म्हणून सफरचंद, पेरू, पपई, नाशपाती यांसारखी फळं दिवसातून एकदा खाणं अगदी चांगलं आहे. पण आंबा, चिकू, केळी आणि द्राक्ष ही जी जास्त गोड फळं आहेत ना, ती मात्र जपूनच खावीत.
आणि फळांबद्दलची ही एक टिप कायम लक्षात ठेवा. फळं नेहमी अख्खी खायची, त्यांचा ज्यूस करून प्यायचा नाही. असं का? कारण अख्ख्या फळातून आपल्याला मिळतं फायबर, जे साखर नियंत्रणात ठेवतं. ज्यूसमध्ये काय असतं? फक्त साखर आणि फायबर तर गायबच.
स्वयंपाकात तेल कोणतं वापरायचं हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मोहरी, शेंगदाणा किंवा राईस ब्रँड तेल हे चांगले पर्याय आहेत. थोड्या प्रमाणात साजूक तूप वापरलं तरी काही हरकत नाही, पण वनस्पती तूप, पुन्हा पुन्हा तापवलेलं तेल आणि तळलेले पदार्थ यांना स्वयंपाकघरातून बाहेरचा रस्ता दाखवलेलाच बरा.
आणि आता साखर. इथे तर कोणताही संभ्रम ठेवायचा नाहीये. नियम अगदी स्पष्ट आहे. पांढरी साखर, गूळ, मध हे सगळं टाळायचं. सॉफ्ट ड्रिंक्स आणि पॅकेटमधले ज्यूस तर आपले शत्रूच आहेत. आणि जर गोडाची खूपच इच्छा झाली तर स्टीव्हियाचा वापर अगदी मर्यादित प्रमाणात करता येतो, पण शक्यतो नैसर्गिक राहणंच उत्तम.
ठीक आहे, मग आता हे सगळे नियम आणि पदार्थ एकत्र करून एका दिवसाचा आहार कसा दिसू शकतो ते पाहूया. हे फक्त एक उदाहरण आहे बरं का.
बघा, एका आदर्श दिवसाचा आहार कसा असू शकतो. दिवसाची सुरुवात कोमट पाण्याने आणि 5-6 भिजवलेल्या बदामांनी करायची. नाश्त्यामध्ये भाज्या घातलेले ओट्स किंवा भाजीसोबत एखाद दुसरी मल्टीग्रेन रोटी. मग साधारण 11 वाजता दुपारच्या जेवणाआधी एखादं सफरचंद किंवा पेरू. दुपारच्या जेवणात काय? 1-2 रोट्या, सोबत डाळ किंवा पनीर किंवा मासे आणि हो, भरपूर भाज्या आणि सॅलड. संध्याकाळच्या चहासोबत तळलेले पदार्थ नकोत, त्याऐवजी भाजलेले चणे किंवा मोड आलेली कडधान्य छान लागतात. आणि रात्रीचं जेवण ते नेहमी लवकर आणि हलकं, म्हणजे फक्त एक रोटी, भाजी आणि थोडं प्रोटीन. बघा किती सोपा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. उत्तम आहार म्हणजे आपण अर्धी लढाई जिंकली. पण उरलेली अर्धी लढाई जिंकण्यासाठी फक्त ताटात काय आहे हे बघून चालणार नाही, तर आपल्या जीवनशैलीतही काही बदल करावे लागतील. चला, ते बदल कोणते आहेत ते पाहूया.
हे चार मुद्देसुद्धा आहारा एवढ्याच महत्वाचे आहेत. पहिलं, रोज किमान 30 मिनिटं चालायलाच हवं. दुसरं, रात्री 7 ते 8 तासांची शांत झोप खूप गरजेची आहे. तिसरं, योग किंवा ध्यानाने तणावाला स्वतःपासून दूर ठेवा. आणि चौथं, नियमितपणे आपल्या रक्तातील साखरेची पातळी तपासत राहा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आहार हा निरोगी आयुष्याच्या चित्राचा एक महत्वाचा भाग आहे, पण तो संपूर्ण चित्र नाही.
तर मग आज आपण जे काही पाहिलं त्यातून असा कोणता एक सोपा बदल आहे जो उद्यापासून लगेचच सुरू करता येईल? जरा विचार करा. कदाचित पांढऱ्या भाताऐवजी ब्राऊन राईस किंवा चहासोबत बिस्किटांऐवजी भाजलेले चणे. कोणताही एक छोटा बदल तो एका मोठ्या आणि निरोगी प्रवासाची सुरुवात ठरू शकतो.